श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आता खूप मोठा विषय घेणार नाहीये, शॉर्टकट मध्ये सांगणार आहे. करणी बाधा कशी काढायची, करणी बाधा कुणी करते किंवा करणी बाधा कशी केली जाते किंवा करणी बाधा का होत असते, या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगणार नाहीये, कारण असे खूप व्हिडिओ माझ्या चॅनलला आहेत. डीप माहिती पाहिजे असली तर अक्षरशः अर्धा अर्धा पाऊण पाऊण तासाचे माझे करणी बाधेचे व्हिडिओ आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन सगळे पाहू शकतात. आता करणी बाधा होऊ नये म्हणून आपण थोडीशी काळजी घेतली पाहिजे. काय काळजी घेतली पाहिजे मी तुम्हाला नेहमी सांगत असतो. रात्रीच्या वेळेस आपले जे कपडे आहेत, कपडे नुसते कपडे नाहीयेत, अंतर्वस्त्र म्हणजे आतील बनियन असेल, अंडरविअर असेल, या गोष्टी आपण बाहेर वाळत घातल्या नाहीत पाहिजेत, कारण या कपड्यांवरच आपल्या काही ना काहीतरी क्रिया केल्या जातात आणि क्रिया करून आपल्या मागे नको त्या वाईट शक्ती पाठवल्या जातात. अनेक वेळा महिलांना सांगत असतो, खास करून मी माझ्या ताईंना सांगत असतो की तुम्ही केस विंचरताय, ती केस विंचरलेली तुम्ही कधीही इकडे तिकडे पडून देऊ नका, बाहेर पडून देऊ नका किंवा कचऱ्याच्या डब्यामध्ये तुम्ही टाकू नका. तिथूनही उचलून घेऊन जाऊन त्याच्यावर क्रिया केली जाते. ती केस तुम्ही काय करा की साठवा, साठवल्यानंतर कुठंतरी जल प्रवाहित करा किंवा एखादा खड्डा खांदून त्या खड्ड्याच्या खाली मुजवून टाका. तुम्हाला माहित नाहीये अशा घाणघाण क्रिया लोक करत असतात की ज्याच्यामुळे अख्खा अख्खा आयुष्य उद्ध्वस्त होत असतं. अनेक वेळा तुम्ही पाहिलं असेल की तुमच्या दारामध्ये काळे बिबे पडलेले असतात, लिंब पडलेले असतात, उंबरे पुजलेले असतात, घरं पुजलेले असतात, शेत पुजलेले असतात, अंडी पडलेले असतात, टरफल पडलेले असतात, धागे दोरे घराच्या बाहेर पडलेले असतात. मग अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस मी नेहमी सांगत असतो की त्याला वळडायचं नाहीये, म्हणजे रांगून त्याच्या फुडून जायचं नाहीये, लात मारायची नाहीये. फक्त आपण एकदा हनुमान चालिसाचं पठण करायचं. पठण केल्यानंतर ती वस्तू उचलायची, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणून ती वस्तू बाहेर एखाद्या लांब ठिकाणी टाकायची, जेणेकरून कुणाचा तिथं पाय नाही पडला पाहिजे, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाहीये. फक्त लात मारू नका, भगवंताचं नाव घ्या, ती वस्तू उचला, ती वस्तू तुम्हाला काही इफेक्ट देणार नाहीये. अनेक वेळा मी सांगितलेलं आहे की अनेक लोक तुमच्या घरामध्ये येतात, सांगतात बालाजीला गेलो होतो, शिर्डीला गेलो होतो, अमक्या अमक्या ठिकाणी गेलो होतो, आणि तिथनं त्यांनी प्रसाद आणलेला असतो. आणि तो प्रसाद आता तुम्ही काय म्हणता, अरे शिर्डी साईबाबांचा प्रसाद आहे, बालाजीचा प्रसाद आलाय घरी, काय योग आहे, गुरुवारचा दिवस आहे, गुरुवारच्या दिवशी भगवंत आपल्या घरी आले, भगवंताचा प्रसाद आपल्याला पोचला, आपण किती भाग्यवान आहोत. पेढे आलेत, सातारे कंदी पेढे आलेत, अक्षरशः महालक्ष्मीचे पेढे आलेत कोल्हापुरातनं, तर आता आपण प्रसाद खाल्ला पाहिजे. थांबा, प्रसाद कुणीही देतय तर अजिबात तुम्ही खाऊ नका. तुम्हाला जर विश्वास नसेल पुढच्या व्यक्तीवर तर अजिबात तुम्ही डोळ्यावर पट्टी ठेवून प्रसाद खाल्ला नाही पाहिजे. युवाना तो प्रसाद तुम्ही बाहेर कुठेही ठेवला तरी चालेल, प्रसादाचा अपमान होत होणार नाहीये. तुम्हा लोकांना काय वाटतं की देवाचा प्रसाद घरी आलाय, आम्ही खात नाही, मग त्याचा अपमान होईल. अपमान मान ह्या गोष्टी सगळ्या सोडून द्या. लोक खूप पुढं आहेत, आपल्याला समजत नाहीये. डोळ्यावर पट्टी ठेवून कोणतीही कामं करू नका. अनेक वेळा काय होतं की अनेक लोक आपल्याला आमंत्रण देतात आणि आपण त्यांच्या घरी जातो. गेल्यानंतर तिथं आपण अन्न पाणी ग्रहण करत असतो. ग्रहण केल्यामुळे ते लोक काही ना काहीतरी आपल्यावर त्या जेवणातून घालून खायला घालत असतात आणि त्याचे परिणाम आपल्या शरीराला आणि आपल्या घराला भोगावे लागतात. अनेक वेळा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जर तुमच्यावर काही ना काहीतरी सतत गंडांतर येतंय तर निश्चितच तुम्ही तपासलं पाहिजे आपलं चुकतंय काय. आपण आपल्या जीवनामध्ये ऑब्झर्वेशन केलं पाहिजे. नेहमीच मी तुम्हाला सांगत असतो, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, शनिवार असेल किंवा सोमवार असेल, एकादशी युवाना एकादशीच्या दिवशीही घरामध्ये कडाक्याची भांडणं होतात. जर या गोष्टी व्हायला लागल्या तर निश्चित समजायचं काही ना काहीतरी बाधा आपल्या मागं आलेली आहे. मग आता अशा प्रकारच्या बाधा असतील किंवा असं केलेलं आहे आपल्यावर, तर याच्यातून वाचायचं कसं? सोपं आहे, मी सांगतो, चॅलेंज देऊन सांगतो तुम्हाला. ही कितीही वाईट करणारी भगत लोक असू द्या, तांत्रिक लोक असू द्या, वाईट शत्रू असू द्या, काही तुमचं बिघडू शकत नाही, तुमच्या केसाला धक्का लागू शकत नाहीये. फक्त आपण काळजी घेत नाहीये. आपण जर काळजी घेतली तर कुणाचीही ताकद नाहीये आपल्यावर चाल करण्याची. तर काय करायचंय तर मी तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा आपण शुद्ध झालं पाहिजे. आत्म्याची शुद्धी खूप महत्वाची आहे. आत्म्याची शुद्धी फक्त नामाने होते. नामस्मरण आपण कंटिन्यू जीवनामध्ये घेतलं पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या नामाचं कवच तुमच्या आजूबाजूला निर्माण होईल आणि हे नामाचं कवच तुम्हाला अगदी अदृश्य बनवेल. मला सांगण्याचा उद्देश म्हणजे नामाची ताकद एवढी आहे, आपल्या ग्रंथांमध्ये उल्लेख आहे, साधू संत सांगतात, जर कोणत्याही वाईट शक्ती आपल्यावर अटॅक करतात तर त्या अटॅक करणाऱ्या शक्त्यांना आपलं शरीर दिसत नाहीये. त्या शक्त्या तर आपल्यापर्यंत येऊन धडकतात, पण त्यांना समोरच काही दिसत नाहीये, हा देहच अख्खा दिसत नाहीये, तर ते अटॅक कुणावर करणार आहेत?
म्हणून नामाचं कवच होणं खूप महत्वाचं आहे. आणि नामाचं कवच कधी होईल तर आपण पूर्णपणे शरणागती भगवंताला जाऊन आपण भगवंताची सेवा करू, त्याच वेळेस आपलं शरीर अक्षरशः अदृश्य बनेल आणि ज्या असणाऱ्या या जगातील कोणत्याही आसुरी शक्ती आहेत या शक्त्यांना आपलं शरीर अजिबात दिसणार नाही. अगदी अनुरेणूसारखं आपलं शरीर होऊन जाईल. म्हणून तुम्हाला सांगतो, आजपासूनच नामाला सुरुवात करा. पण नामाला सुरुवात करून उपयोग काय? जोपर्यंत तुम्ही मद्यपान आणि मांस खाणं बंद करणार नाहीये तोपर्यंत तुम्हाला नामाचे प्रभाव दिसून येणार नाहीयेत. मग तुम्ही कितीही भक्ती करताय आणि जर या दोन गोष्टी करताय, दारू पिताय आणि मांस, मच्छी, अंडा, तुम्ही जे नॉनव्हेजचे प्रकार आहे ते खाताय, तर तुम्हाला सांगतो तुम्ही कितीही भक्ती केली तर शून्य आहे. मग त्यातून तुम्ही कधीही भगवंताची कृपा मिळवू शकत नाहीये. तुम्हाला अनुभव येतील, नाम घेतलेलं वाया जाणार नाहीये, अनुभव येतील, पण भगवंताची साथ तुम्हाला भेटणार नाहीये. मग तुम्ही रोज नामस्मरण करायला सुरुवात करा. आता करणी बाधा किती मोठी जालिम विद्या असू द्या, पाच मिनिटात नष्ट होईल. पाच मिनिटात काय, इव्हन पाच सेकंद ही खूप झाले. फक्त दत्त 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 श्री गुरुदेव दत्त फक्त जोरात म्हणण्याची गरज आहे. बघा, अंगावर अक्षरशः काटे उभे राहतात. दत्त नामातच तेवढी ताकद आहे. तर सेवा मी तुम्हाला सांगतो, गुरुचरित्र चौदावा अध्याय असेल, गुरुचरित्र अठरावा अध्याय असेल, शिवलीला अमृत अकरावा अध्याय असेल, हे तीन अध्याय रोज तुम्हाला ऐकायचेत किंवा वाचायचेत घरामध्ये. आणि तीन अगरबत्ती घ्यायच्यात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त महामंत्र जपायचा आहे अगरबत्ती संपस्तोपर्यंत. बघा, कुणीही काही करून ठेवलेलं असू द्या, कुणीही काही केलेलं असू द्या, बघा ते पाक उलटून जाईल, तुमच्या जवळही राहणार नाहीये. वाईट शक्ती तुमच्या थाऱ्याला सुद्धा उभ्या राहणार नाहीये. एवढी पॉवरफुल दत्त महाराजांची सेवा सांगितलेली आहे. ही सेवा नित्य जीवनामध्ये करा. मासिक पाळी आली, सुतक आलं, सेवा सोडू नका. मोबाईलवर अध्याय ऐका आणि पंचेचाळीस मिनिटं घड्याळ लावून फक्त नामस्मरण करा, जीवनाचं कल्याण होऊन जाईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.